ज्या ठिकाणी सकाळी हा ट्रेक सुरू केला होता, तब्बल आमचा 7 तासाचा हा आजचा शो पूर्ण आता संपला आहे आणि आमचे सर्व शिलेदार याचा सुखद आनंद घेत, सर्वांच्या चेहऱ्यावर हसू दिसते, आनंद घेत सूर्य मावळतीला निघाला आहे. सायंकाळ होतीये, तिन्ही सांज होतीये आणि आता आमचा हा ट्रेक इथं परिपूर्णपणे एक मनाला शरीराला सुखद आनंद देऊन संपत आहे. निसर्गाचा हा अद्भुत आविष्कार देवाने निर्माण केला, याबद्दल त्याचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. आपण सर्वांनी हा आविष्कार कायम जपला पाहिजे, हा निसर्ग असाच टिकवला पाहिजे. या माध्यमातून सर्वांना ही एक विनंती आहे की हा निसर्ग आपण जपला पाहिजे. सूर्यसुद्धा मावळतीला निघालेला आहे आणि खूप छान आनंद आम्हाला मिळालेला आहे. धन्यवाद. असाच ट्रेक घेऊन आम्ही पुन्हा भेटू. आमच्या सर्वांचा हा निश्चय झालेला आहे आणि अशा रीतीने सर्वांचं आभार मानून धन्यवाद. पुन्हा भेटू.